नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारी गोकुळाष्टमी म्हणजे जन्माष्टमी आलेली आहे. या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे, जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. श्रावण सोमवारी जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. या दिवशी श्रावणी चौथा सोमवार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास कसा सोडावा याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. जन्माष्टमीचा उपवास हा जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत केला जातो. श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. दोन्ही व्रते एकाच दिवशी आल्यामुळे कोणता उपवास कधी सोडावा याबाबत अनेकांच्या मनात शंका आहे. त्याबाबत शास्त्र काय सांगते ते आपण जाणून घेऊया. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक म्हणजेच जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिक वाढलं आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचे उपवास केले जातात. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि ते सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम असल्याचे म्हटले जात आहे. कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही, दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार देखील आहे. श्रावणी सोमवारी उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा? शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे.
असे सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, आपो वा अशितः अनच्छितश्च. कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडत आहे, म्हणजेच सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील. जन्माष्टमीचं व्रत केल्यामुळे आपल्याला एक हजार एकादशीचं व्रत केल्याचं फळ मिळते. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करतात आणि जन्माष्टमीचे व्रत करतात. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला आणि भारतवर्षात राहणारी व्यक्ती शंभर जन्माच्या पापापासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणात सांगितले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते. जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असे म्हटले जाते की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम मिळतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान यांचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही हे जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णाचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होतात. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबत मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म सोहळा करावा आणि विधिवत पूजन करावे. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारे आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शुभ फळ मिळवू शकता. एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षाही अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासात पाळला पाहिजे. बाजारातले उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतंच, पण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका.
दररोज अन्न आणि पाणी ग्रहण करतोच. या दिवशी देवाच्या भक्तीचा रस घ्यावा. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते. तसेच कृष्ण जन्माष्टमीची पूजेची वेळ मध्यरात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. यंदा बाळगोपाळांची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास सोडता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमीचा उपवास एकाच दिवशी आहे आणि तो उपवास कसा करायचा आणि कसा सोडायचा याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.